आता बातमी पाहूया निसर्ग पर्यटनाविषयी. छत्रपती शिवरायांच्या जन्माने पावन झालेली शिवजन्मभूमी जुन्नर येथे पर्यटनाला मोठा वाव आहे. राज्यातील एकमेव पर्यटनाचा दर्जा लाभलेला तालुका म्हणजे हाच जुन्नर तालुका होय. दिवसेंदिवस येथे येणाऱ्या पर्यटकांची संख्या वाढतच असताना पर्यटन केल्याने ऐतिहासिक, भौगोलिक, धार्मिक व आध्यात्मिक ज्ञानाबरोबरच मानसिक थकवा जाऊन निश्चित सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. याच अनुषंगाने रोटरी क्लब नारायणगाव हायवेच्या वतीने जुन्नर तालुक्यातील पश्चिम भागातील शेवटचे टोक असलेले आंबे हातवीज येथील कांचन धबधबा, कोकणकडा, दुर्गादेवी तसेच घंटेचा दगड या पर्यटन स्थळाबरोबरच आंबोली येथील दाऱ्याघाट येथे रोटरीच्या पदाधिकाऱ्यांची व त्यांच्या कुटुंबियांचा अभ्यास दौरा 28 ऑगस्ट 2022 रोजी आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी जुन्नरच्या आदिवासी भागातील असलेले ऐतिहासिक महत्त्व, येथे असलेले प्राणीसंपदा, वनसंपदा, भौगोलिक परिस्थिती याविषयीची माहिती इतिहासतज्ञ प्राध्यापक डॉक्टर लहू गायकवाड व रोटरी क्लब नारायणगाव हायवेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत फुलसुंदर यांनी दिली. या प्रसंगी रोटरी क्लब नारायणगाव हायवेच्या फर्स्ट लेडी प्राध्यापक वैशाली फुलसुंदर, खजिनदार नारायण आरोटे, उपाध्यक्ष रवींद्र वाजगे, नारायणगाव विकास सोसायटीचे उपाध्यक्ष किरण वाजगे, प्राध्यापक यादव, प्राध्यापक ओंकार मेहर, नितीन भुजबळ, ओम पाटे तसेच रोटरियन व त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, आपला आवाज, आंबे हातवीज, दाऱ्याघाट. पश्चिम भागामध्ये असणारा हातवीज गाव आणि त्या हातवीज गावामध्ये कांचन धबधबा आपण आता पाहणार आहोत. Rotary club of highway Narayangaon या सर्व टीमचे, या फॅमिलीचे मेंबर्स या ठिकाणी आहेत. अध्यक्ष आहेत स्वतः प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत फुलसुंदर, त्यांच्या फॅमिली ते देखील आहेत. सर्व मित्रपरिवार आहे. नारायणगाव हायवेचे सर्व सदस्य आणि सरांचे नातेवाईक देखील या जंगल सफारीचा किंवा या निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण पाहू शकतो कशा पद्धतीने हे लोक आता कांचन धबधब्याकडे जात आहेत.
अतिशय सुंदर पद्धतीने ह्या जुन्नर पर्यटनामध्ये आता आम्ही सहभागी झालेलो आहोत. रोटरी क्लब नारायणगाव हायवेचे सर्व संचालक, सर्व सभासद, पाहुणे आणि विशेष म्हणजे आपल्या आवाज नेटवर्क चॅनलचे असणारे संपादक आमचे मित्र किरण भाऊ वाजगे यांच्या गाईड्स मार्गदर्शनाखाली संपूर्ण आज जुन्नर पर्यटन फिरत असताना अतिशय आनंद झाला आहे. आमच्या समोर आहे इतिहास तज्ज्ञ डॉक्टर लहू गायकवाड सर, ज्यांनी जुन्नरचा इतिहास पूर्णपणे लिहिलेला आहे. आज अतिशय मनापासून आनंद वाटतोय की रोटरी क्लब नारायणगाव हायवेच्या माध्यमातून ही ट्रिप आयोजित करताना जुन्नरचं नैसर्गिक वैभव आम्ही आनंदाने पाहत आहोत. किरण भाऊला मनापासून धन्यवाद.
आपण आहोत कोकण कड्यावर, ते देखील जुन्नरच्या पश्चिम भागातील आंबे हातवीज या डोंगर रांगावर. आणि आपण पाहू शकता सह्याद्रीच्या या रांगांमध्ये कशा पद्धतीने हा निसर्ग आपल्या सौंदर्याची मुक्तपणे उधळण करत आहे. आपण पाहू शकतो या कोकण कड्यावर अगदी या एकदम खोल दरी आपण पाहू शकतो आणि हा ठाणे जिल्हा आहे. या ठाणे जिल्ह्याच्या या मुरबाड किंवा टोकावडे भागामध्ये आपण पाहू शकता की कशा पद्धतीने ही लोकवस्ती आहे आणि कशा पद्धतीने ह्या डोंगरांच्या रांगांमध्ये ही गर्द झाडी आहेत. सुंदर असं वातावरण, अनेक पर्यटक आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने या ठिकाणी पर्यटक आलेले आहेत. हे पहा की कशा पद्धतीने एक पर्यटक या निसर्गाचा लयलूट लुटतायत, आनंद घेत आहेत. या कोकण कड्यावर कधी धुकं, कधी ऊन, तर कधी तुरळक पाऊस, असा हा सगळा लपंडाव या पावसाचा, या धुक्याचा आणि या सगळ्या वातावरणाचा आपण पाहू शकतो. कशा पद्धतीने या ठिकाणी हा कोकण कडा दिसतोय. आता धुका आहे, काहीचा पुसटसा दिसतोय, परंतु धुकं गेल्यानंतर पूर्ण असा हिरवागार आणि 90 धुकं, कधी ऊन तर कधी तुरळक पाऊस, अशा या आंबे हातवीजच्या या परिसरात आपण पाहू शकता की कशा पद्धतीने हा कोकण कडा अगदी काटकोनात उभा आहे असं भासतोय. गर्द हिरवीगार अशी झाडी आणि त्याच पद्धतीचा ऊन, काहीसा पाऊस, काहीसा धुकं, हा सगळा लपंडाव आपल्या या निसर्गाचा या ठिकाणी नक्कीच पाहायला मिळतोय. आणि आपण पाहू शकता की खालच्या बाजूला ठाणे जिल्हा आहे आणि या ठाणे जिल्ह्याच्या या सगळ्या परिसरामध्ये कशा पद्धतीने हे पाणी साठलेलं आहे. तलाव आहेत, काही छोटे बंधारे आहेत, छोटी छोटी धरणं देखील आहेत आणि या धरणाकडे ह्या पावसाचं पाणी याच झऱ्यांवाटे किंवा याच झऱ्यांमार्फत त्या ठिकाणी जातं. कशा पद्धतीने या लहान मुलांना या खेकड्याचं देखील आकर्षण आहे, आपण पाहू शकता. हे बघा, ही छोटी चिमुकली घाबरत नाही, अगदी हात लावते बघा. पण त्याला निसर्गाच्या सानिध्यात सोडून देऊ. जा बाबा.